नमस्कार मंडळी, Pride Kokan Properties मध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण पाहणार असलेली प्रॉपर्टी ही आकाराने पुरेशी मोठी आहे. त्यात तयार असा बंगलो, खूप सारी लागती फळझाडं, रोड टच, दाट लोकवस्तीमध्ये, शहरापासून जवळ अशा खूप साऱ्या वैशिष्ट्यांनी युक्त अशी ही प्रॉपर्टी आहे. चला तर मग संपूर्ण प्रॉपर्टीचा आपण आढावा घेऊ. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. या प्रॉपर्टीमध्ये आपण पाहत असलेलं घर हे G+1 structure असलेलं असं आहे. घरासमोर छान असं अंगण आहे. घराच्या चहूबाजूला प्रशस्त अशी जागा मोकळी ठेवलेली आहे. पूर्वाभिमुख अशी ही वास्तू आहे. घरात प्रवेश करतानाच ग्राउंड फ्लोअरवर बाहेर वरांडा आहे. त्यानंतर प्रशस्त अशी लिव्हिंग रूम आहे. किचनला लागूनच डायनिंग स्पेस बनवलेला आहे. वरील फ्लोअरवर जाण्यासाठी आतूनच जिन्याची सोय करण्यात आलेली आहे. सर्व रूम्स हे आकाराने प्रशस्त असे ठेवलेले आहेत. ग्राउंड फ्लोअरवर एक बेडरूम तर फर्स्ट फ्लोअरवर दुसरा बेडरूम आहे. किचन देखील आकाराने मोठा असा आहे. सर्व विंडोज या आकाराने मोठ्या असल्यामुळे घरात खूप सारा उजेड असल्याचं तुम्हाला येथे जाणवेल. मास्टर बेडरूमला मिळून एकूण 3 टॉयलेट बाथरूम येथे बनवण्यात आलेले आहेत. वरील फ्लोअरकरता देखील आकाराने मोठी अशी बेडरूम बनवण्यात आलेली आहे. एकूण 74 गुंठे आकाराची म्हणजेच 740 चौरस मीटरची म्हणजेच सुमारे 7,96,000 चौरस फुटांची प्रशस्त आणि अनेक विविध फळझाडांनी लागवड केलेली अशी संपूर्ण जागा आहे. नारळ, फणस, हापूस आंबा, चिकू, लिंबू, जाम अशी खूप सारी लागती फळझाडं या प्रॉपर्टीमध्ये आहेत. जागेला चहूबाजूंनी चिरेबंदी कंपाऊंड आहे. जागेत बारमाही पाण्याची विहीर आहे. संपूर्ण प्रॉपर्टीची योग्य ती देखभालही केली जात आहे. विशेष म्हणजे ही प्रॉपर्टी रत्नागिरीपासून गणपतीपुळेला जाणाऱ्या रस्त्याला लागूनच आणि रत्नागिरी शहरापासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. शाळा, कॉलेजेस, वैद्यकीय सेवा, बाजारपेठ हे सर्व या प्रॉपर्टीपासून अगदी जवळच्या अंतरावर आहे. रत्नागिरी शहर फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. Ratnagiri railway station 15 ते 18 मिनिटांच्या अंतरावर आहे. रत्नागिरी एअरपोर्ट फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. खूप सारी पर्यटन स्थळं जसं की रत्नदुर्ग किल्ला, RatnaDurga Shivsrushti, Aarey Vare beach, Mirya beach हे सर्व 8 ते 10 मिनिटांच्या आतच आहेत. गणपतीपुळेमधील श्री गणेश मंदिर येथून 30 मिनिटांच्या अंतरावर आहे. तर मंडळी, एकूण 74 गुंठे जागा, जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल, त्यात तयार प्रशस्त असं घर, बारमाही पाण्याची विहीर, खूप सारी लागती फळझाडं, रत्नागिरी शहरापासून जवळ 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर असलेली बीचेस आणि पर्यटन स्थळं, त्यामुळे भविष्यात व्यावसायिकदृष्ट्याही वापर करता येईल अशी रहदारीच्या रस्त्याला लागूनच असलेली जागा, अशी खूप सारी वैशिष्ट्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे.
प्रॉपर्टी खरेदीसाठी दोन ऑप्शन्स ठेवलेले आहेत. एक तर तुम्ही ही संपूर्ण प्रॉपर्टी जर खरेदी करत असाल तर 4 कोटी 60 लाख रुपयात तुम्ही ती खरेदी करू शकता, किंवा फक्त जर बंगलो खरेदी करणार असाल तर 10 गुंठे जागा आणि त्यातील बंगलो तुम्हाला 1 कोटी 10 लाखात मिळू शकेल. साईट व्हिजिट करता आणि अधिक माहिती करता कृपया स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर किमान 1 ते 2 दिवस आधी संपर्क साधा. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.